राज्य शैक्षणिक व प्रशिक्षण परिषद पुणे अंतर्गत राज्यभरात मागील 5 दिवसापासून शिक्षण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा लोळ येथे शिक्षण सप्ताहाचे नियोजन काटेकोरपणे व नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात येत आहे. आज सप्ताहाच्या पाचव्या दिवशी कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस साजरा करण्यात आला. यात पहिली ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या अंतर्गत मातीकाम, बांबूकला कार्यशाळा, कापडी पिशवी, प्रथमोपचार कार्यशाळा अशा विविध कौशल्याचे प्रदर्शन करण्यात आले. प्राथमिक विभागातील 1 ते 7च्या विद्यार्थ्यांनी मातीच्या गणपती मूर्ती व निरनिराळ्या खेळणी साकारली, तर माध्यमिक विभागातील 8 ते 10च्या विद्यार्थ्यांनी प्लास्टिक पेपरपासून पुष्पगुच्छ तथा पिशव्या बनविल्या. याच शाळेतील कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रथमोपचार कार्यशाळेचे आयोजन केले. यात विशिष्ट प्रसंगांना सामोरे जाताना प्रसंगावधान कसे राखावे या संदर्भात मूकनाट्य प्रस्तुत केले. सांस्कृतिक दिवसाला देखील या शाळेने पारंपरिक वेशभूषा, आदिवासी नृत्य, कथाकथन, गायन, एकांकिका असे विविध उपक्रम उत्साहात साजरे केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी UK Rajput, KR Vasave, VS Mavchi, MM Poddar, US Gavit, SB Chaure, SB Bhadane, NS Karnakar, MP Bhale, NB Patil, VM More यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या संपूर्ण नियोजनात शाळेचे मुख्याध्यापक जितेंद्र संतोष माळी यांनी सर्व शिक्षकांना वेळोवेळी मार्गदर्शन केले.